तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी पुन्हा चाललो आहे फिशिंगला, मासे गलवायला चाललो आहे खडपात, म्हणजे आता आलो आहे. तर आजचं व्हिडिओ कशी होणार आहे हे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज माझ्यासोबत आहे बाबू, चेन्नई रिटर्न. तो सुद्धा एका दोन वर्षांनी ह्या खडपात आला आहे आमच्यासोबत. पहिले यायचा, आता पुन्हा आला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे खडपात आणि आम्हाला घालवायसाठी आस हवं आहे, म्हणजे गलीला लावायला मासे पाहिजे. तर ते आता आम्ही मासे इकडे शोधतोय, बघूयात आपल्याला कोणते मासे आज भेटणार आहेत ते. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर शेअरसुद्धा करा. चला तर मित्रांनो, फटाफट आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे खडपात. तर आता आपल्याला गल वगैरे इथे बांधायचे आहे. तर हा आम्ही दगड बांधतोय. खरं तर इथे शिसा बांधतात, पण आपला गावठी जुगाड एकदम दगडच भारी. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही मच्छी कशी पकडणार आहे ते. तर आहे ना, हा दगड बांधतो कशासाठी, तर जे आपण गल लावणार आहे ना ते खाली डुबायला पाहिजे, त्याच्यासाठी हा दगड बांधतोय. गाठ खूप. तर बघा, हा असा दगड बांधला आहे आणि ही जी आपली इथं गल आहे ती गल बांधलेली आहे आधीच. तर त्याला इथं हा दगड बांधायचा, आपण दगड बांधून घेतो. तर मित्रांनो, हा बघा, हा असा ही इथं गल आहे आणि हा खाली दगड बांधला आहे. आणि ही मच्छी जी आता आपण पकडले, हे भरपूर पकडले, बघा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, एवढी मच्छी आहे. ही आत्ताच आम्ही पकडली, ती सर्व मच्छी आता आम्ही पकडली इथे ढावामध्ये. तर आता हिलाच कट करून लावणार आहे कापून. तर मित्रांनो बघूया, हे आपला पहिला मासा कापतोय. तर मित्रांनो बघा, असा अर्धा करून घेतोय आणि आता लावणार आहे या गलाला. तर बघा, असा लावायचा आहे गलाला, इकडून या बाजूने आरपार आणि पुन्हा एकदा त्याला इकडून असा घुसवायचा आणि इकडं बाहेर काढायचा. तर आता आपला हा गल तयार झाला आहे आणि आता मी फेकणार आहे. तर कसा फेकतो हे तुम्ही बघा.
हा दुसरा मासा.
मजबूत चाललाय. तो भी मजबूत होता.
हा.
तो भी मजबूत होता.
हो.
समजला.
खातो तो कुत्रा. तो कुत्रा खाईल तो.
आण आण इकडे आण, व्हिडिओ येऊ दे. अरे दाखव. अरे लांबून मासा दिसतोय तो.
आपला मासा पाहिजे तुला. काम घेतात.
रे चल.
तो नाही, तो वाजला. चालू कर. तर मित्रांनो, आता आहे ना आपली गल आहे ना अटकले बघा, खेचतोय तरी पण येत नाही. तर आता कशी काढायची ते दाखवतो तुम्हाला. बसून गेली तर बरं आहे, बांधायचं.
गेली.
तुटली कशी आहे ती?
काय काहीतरी अडकला असेल.
उड्या नाही ना मारणार? अरे हा बघ, परत आला. मुशी. पण ही तांबडी आहे.
तर मित्रांनो, आपलं आता गलवून झालेलं आहे आणि संध्याकाळची वेळ झाली आणि आता मी सुद्धा चाललो आहे घरी. तर बघूयात आज किती मच्छी भेटले आहे. त्या दिवशीपेक्षा तर आज कमीच भेटले. आणि त्या दिवशी आम्ही दोघेजण होतो, सोबत गाण्या होत्या, तुम्ही बघितलातच त्या व्हिडिओमध्ये. आणि आज फक्त बाबू होता, तर बाबूनी काय काम नाही केलं, फक्त व्हिडिओज बनवत होता तो आणि मी एकटाच गलवत होतो. तर मग बघूयात आज आपल्याला किती मच्छी भेटले ते तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आता बघूयात आपल्याला आज किती मच्छी भेटले ते. तर मित्रांनो, हे बघा, त्या दिवशी एक मुशी भेटली होती, तशीच आजसुद्धा एक आपल्याला मुशी भेटले. आणि हे बघा, हे मासे त्या दिवशी आपल्याला भेटलेले तेच आहेत आजसुद्धा. आज आपल्याला फक्त 4 मासे भेटले त्यातले. आणि हा बघा, हा एक मोठा आहे मासा. याचं नाव काय आपल्याला माहिती नाही कोणता आहे तो. तर बघू शकता तुम्ही केवढा मोठा मासा आहे. हा बघताय तुम्ही, भरपूर असा मोठा मासा आहे हा. अरे बापरे. तर बघा मित्रांनो, आज आपल्याला एवढी मच्छी भेटले. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्ही बघितला तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील मित्रांनो. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा, संध्याकाळी या आपल्याकडे, आज फ्राय करायचं आहे, फ्राय मस्त फ्राय करणार आहे मासे. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.